कारण सरकारनं निवडणुकीपूर्वी केलेली घोषणा ही फक्त घोषणेतच राहिलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आंदोलनाशिवाय पर्याय नाही. पुण्याच्या नवी पेठेतील पत्रकार भवन इथं शेतकरी हक्क परिषद 2025 आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेसाठी सकाळी 10:30 वाजता आयोजन ठरले असून मुख्य सहभागींमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व माजी राज्यमंत्री बच्चू कडू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष व माजी खासदार राजू शेट्टी आणि अखिल भारतीय किसान सभेचे राज्य सचिव अजित नवले, अखिल भारतीय किसान सभा कैलास पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, अनिल घनवट, रमेश जाधव, विठ्ठलराजे पवार, विजय कुंभार, भाई चंद्रशेखर नलावडे पाटील, अजित पाटील सरकारला घेण्याच्या प्रयत्नांचा समावेश आहे. शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी, शेतीमालाला योग्य हमीभाव, दुधात भेसळ रोखणे, दुधाचे दर गाय दर 50 रुपये प्रति लिटर, म्हशी 60 रुपये प्रति लिटर, कांद्याचे दर स्थिर ठेवणे, ऊस पिकाला 4300 टन भाव आणि 15 दिवसात पैसे न मिळाले तर व्याजासहित वसुलीसाठी स्थानिक यंत्रणेला अधिकार देणे यांसारख्या मुद्द्यांवर सखोल चर्चा होणार आहे. राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर या परिषदेला मोठा राजकीय आणि सामाजिक पाठिंबा मिळत असून सरकारी धोरणांवर विचार विनिमय करून सामूहिक ठराव पारित करण्याची शक्यता आहे.
नाही, मला असं वाटतं का हा प्रयत्न करायला काही हरकत नाही. EVM मशीनचा घोळ किंवा मतदानातला जो घोळ आहे तो तर आहेच, पण भाव भेटत नाही किंवा शेतकऱ्याचं भलं होण्याचं कुठलंही धोरण आखत नाही, तो एक निषेधाचा सूर असला पाहिजे. कारण ते म्हण आहे आमच्याकडे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव आणि लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, राजकारणी देव त्याला मतदाराचं भेव. मतदार जर उभा राहिला तर हे सगळेजण तालावर येईल आणि ते ब्रह्मास्त्र वापरायला काही हरकत नाही.
बच्चू भाऊ,
आणि ते परिषदमध्ये करू आपण. तो था तो पत्रकार आहे और तिकडे आहे, मला वाटलं इकडे बसले नाही तुम्ही.
राहुल गांधींनी काल ते सगळं टाकत त्याचा फटका बसलाय का तुम्हाला? खरंच बोगस मतदान झालंय का राज्यात?
त्यांनी आता एवढं स्पष्ट करून दाखवलं आहे ना, तुम्हाला पटलं का एवढं सांगा.
नाही पण तुम्हाला बसलाय का? नाही, मला पटलं म्हणून तर मी विचारतोय तुम्हाला.
बस तर मग.
तुम्हाला बसलाय का तसं आहे का बोगस मतदान?
माझी तरी मतं चोरीला गेली आहेत माझा.
बहिष्कार टाकून प्रश्न सुटणार आहेत का मग? कारण कित्येक दिवस झालं सगळ्या संघटना एकत्र आहेत.
नाही, हा एक प्रस्ताव आहे, अजून त्याच्यावर आम सहमती झालेली नाही, त्याच्यावर आम्ही विचार करू. हा एक पर्यायापैकी एक पर्याय आहे.
तर माझं मत मी मांडलंय.
नवले सर, तुम्ही म्हणले की जसं पुणतांब्याचं शेतकऱ्यांचं आंदोलन यशस्वी झालं, तसं काही प्लॅन ठरलाय का ठरणार आहे?
नाही, आमची जी परिषद आपण घेऊ त्याच्यामध्ये मागण्या कोणत्या असतील, लढ्याचे मार्ग कोणते असतील, ते लढ्याचे मार्ग आज ठरलेले नाही आहेत, काही बहिष्कार किंवा असे निर्णय नाही, त्या आज चर्चा झाली. परिषद घेऊन त्याच्यामध्ये व्यवस्थित प्लॅन केला जाईल. एक सिरियस एफर्ट्स ज्याला आपण म्हणतो, गांभीर्यपूर्वक अशा प्रकारचा प्लॅन करून आंदोलनाचा कॉल दिला जाईल आणि तो यशस्वी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
एकाच मंचात या आज एवढंच ठरलेलं आहे की एकाच मंचावर येऊन आता पुढचे प्रयत्न अजून ताकदीनं करायचे, जेणेकरून त्यातून काहीतरी निष्पन्न होईल.
तर मी शेतकरी म्हणून लढू आम्ही.
बच्चू भाऊ, मुख्यमंत्री म्हणाले 5 वर्षातून दोनदा जर कर्जमाफी द्यावी लागत असेल तर शेतकरी अडचणीत आहे, मात्र राज्य सरकार पण अडचणीत आहे, त्यामुळे टप्प्याटप्प्याने ह्याची अंमलबजावणी करावी लागते.
तर निवडणुकीच्या अगोदर तसं म्हणायला पाहिजे होतं ना त्यांनी.
ते तुम्हाला जे काही करायचं ते आधी सांगायला पाहिजे होतं. त्यावेळी अजितदादा अर्थमंत्री होते त्या सरकारमध्ये सुद्धा आणि मुख्यमंत्री त्यावेळी उपमुख्यमंत्री होते, म्हणजे दोघांनाही राज्याची खडानखडा माहिती होती, राज्याच्या तिजोरीची माहिती होती. मग शेतकऱ्यांना का गंडवलं या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर द्यावं.
आणि गरज नसलेला शक्तीपीठला पैसे कसं उपलब्ध झालं 800
20,000 कोटीची तरतूद कशी लगेच होती?
त्याला कुठलं?
हा, त्यावेळी काय अडचण येत नाही. लाडका उद्योगपतीसाठी सगळं ते लगेच पैसे तयार होतात काय?
चला धन्यवाद, आपण सगळे आला.
चला, धन्यवाद.